साल्हेरच्या पर्यटन विकासासोबत कृषी पर्यटनालाही चालना, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. इतिहासाची साक्ष देणाऱ्या साल्हेर किल्ल्याच्या पर्यटन विकासासोबतच या भागातील शेतीला कृषी पर्यटनाची संधी मिळवून देत सर्वांगीण विकास घडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितभाऊ पवार यांच्या राज्य रयतेचे शासन जिजाऊंचे या संकल्पनेतून राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनी गड किल्ल्यांना भेट देत शिवजन्मोत्सव साजरा केला. त्याच अनुषंगानं कृषीमंत्री कोकाटे यांनी राज्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या उंच गिरिदुर्ग असलेल्या साल्हेर किल्ल्यावर भेट देत शिवजन्मोत्सव साजरा केला. कृषी मंत्री कोकाटे यांनी यावेळी माहिती दिली की कळसुबाई शिखरावर केंद्र शासनाच्या पर्वतमाला योजनेतून दोनशे पन्नास कोटी रुपयांचा रोपवे निर्मितीचा प्रस्ताव मंजूर झालाय. त्याच धर्तीवर लवकरच साल्हेर गिरिदुर्गाचं सर्वेक्षण करून इथंही रोपवे निर्मितीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी माहिती दिली की साल्हेर किल्ल्यावर शिवसृष्टीसाठी पन्नास एकर जमीन संपादित करण्यात आली आहे. तसेच एकशे पन्नास कोटी रुपयांच्या या प्रकल्पासाठी पंच्याहत्तर पंच्याहत्तर कोटींच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पामुळे साल्हेर परिसरातील पर्यटन वाढून स्थानिक आदिवासींचा विकास खऱ्या अर्थानं साधला जाईल, असंही त्यांनी नमूद केलंय. काही शेतकऱ्यांनी बागलाणमधील संपूर्ण गावे पोखरा योजनेत समाविष्ट करण्याची मागणी कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडे केली. मात्र ही योजना वर्ल्ड बँकेच्या ताब्यात असल्यानं राज्य सरकार प्रयत्न करूनही काही गावं यात समाविष्ट करू शकत नाही. तरी सरकार लवकरच शेतकऱ्यांसाठी याच धर्तीवर एक वेगळी योजना मार्गी लावणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिले आहे. कार्यक्रमाला आमदार दिलीप बोरसे, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती यतीन पगार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पप्पू बच्छाव, बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, मजूर फेडरेशनचे संचालक शिवाजी रोंदळ, साल्हेरच्या माजी सरपंच राणी भोये आदी उपस्थित होते. प्रशासनाच्या वतीनं कृषीमंत्री कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडी, उपविभागीय कृषी अधिकारी संदीप मेढे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, गट विकास अधिकारी अनिल पाटील, पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, उपनिरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, वन अधिकारी ज्ञानेश्वर शर्माळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी केले, तर पंकज आभार नामपूर बाजार समितीचे संचालक पंकज भामरे यांनी मानले. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.